आहे काय, तर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं जे आहे जी जी काही मदत करता येईल ती ते मदत करतो. आता जे रेव्हेन्यूचे जे अधिकारी जे आहेत म्हणजे महसूलचे, ते पंचनामे करतात की इथे काय पेरा होता, किती नुकसान झालं, ही जमीन खरडून गेलेली आहे, मग आता काय करायचं, इथे बाग होती, ही बाग किती वर्षाची होती, आता जर ती गेली बाग तर आता त्याला किती वर्ष आणखी लागणार, किती नुकसान आहे, ह्या सगळ्याचा जो अभ्यास करून ते कलेक्टरकडे संकलित करून ताबडतोब ते सरकारकडे येतं. मग राज्याचं एकूण हे करता की बा इतकं आपलं राज्याचं नुकसान झालेलं आहे, एवढे पैसे लागतील, मग ते मग राज्य सरकार येईल, केंद्र सरकार येईल, कुठून येतील, परंतु ह्या शेतकऱ्यांना मदत आम्हाला द्यावीच लागणार आणि आम्ही ती करणारच. तर असं आहे की वेगवेगळे आमच्याकडे डिपार्टमेंट्स आहेत, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करणार आहे. अन्नधान्याचं डिपार्टमेंट असेल, रस्ते दुरुस्तीचं डिपार्टमेंट असेल, शाळेचं आहे खातं, शाळा पडलेली असेल, घरं पडलेले आहेत, हाऊसिंगवाले आहेत, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेचे अधिकारी, असे वेगवेगळे वेगवेगळे आता औषधं लागणार त्या ठिकाणी, मग रोगराई तिथे वाढू शकते, मग त्यासाठी परत आपला वाटपाचं काम असतं. तर प्रत्येक जे बाधित कुटुंब आहेत तर प्रत्येक कुटुंबाला दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ हे वाटपाचा कार्यक्रम, त्याचे ऑर्डर्स वगैरे जे आहे ते सगळं सकाळपासून दुपारपर्यंत सगळीकडे त्याचा जो आहे डिटेल माहिती घेऊन त्या त्याप्रमाणे सगळं केलं. आणि आतापर्यंत जवळपास दुपारपर्यंत आम्ही साडेसव्वीस मेट्रिक टन गहू, साडेसव्वीस मेट्रिक टन तांदूळ याचं वाटप आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. आणि आणखीन अशा आधी सगळ्यांना दिलेले आहेत आमचे जे रेशनिंग ऑफिसर आहेत की तिथे जिथे जिथे अशा अडचणी आलेल्या आहेत रेव्हेन्यू अधिकारी तुम्हाला सांगतील एवढी घरं एक कुटुंब आहे त्यांना ते सगळे आम्ही मदत ताबडतोब द्यायची. काय नाही, आता आम्ही ते सगळं बोलून झालेलं आहे. काय एका ठिकाणी ढगफुटी असते, दुसऱ्या ठिकाणी पाऊस नसतो, तिथेच नेमकं जे आहे ते मापन करणारं यंत्र तुमचं असतं. तर या सगळ्या गोष्टीतून आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडू शकत नाही. आम्हाला सगळ्यांना सारखा न्याय द्यावा लागेल. काय शेवटी आम्ही जे प्रत्यक्ष पाहतो आहोत, आमचे अधिकारी पाहतात, आम्ही पाहतो आणि त्याचा जो रिपोर्ट आहे त्याच्यावर विश्वास ठेवूनच आम्हाला सगळं काम करावं लागणार.
साहेब, शेवटचा प्रश्न.